आजचा पदार्थ आहे डिशूम डिशूम पदार्थ बरं का, कारण की हा घरामध्ये डिश केली, ही रेसिपी केली की अगदी तुमच्या तोंडाचं आणि हाताचं भांडण लागणारच. आणि त्याचबरोबर आपल्या भाव असेल, बहीण असेल किंवा घरातली कुठलीही सदस्य असेल ते खाण्यासाठी ह्याच्यावर भांडणच होणार, कारण की इतका छान टेस्टी पदार्थ तयार केला आहे आपण sonali kitchenमध्ये. तर इथं साहित्य घेतलं आहे आगळं वेगळं रंगीत रंगीत बघा, इथं घेतलं आहे बघा मक्का घेतला आहे, कॉर्न आपलं जे असतं स्वीट कॉर्न ते, मिरची हिरवी, आलं आणि हे सर्व आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहोत. रवा घालायचा अर्धी वाटी, एक वाटी मक्का, एक अर्धी वाटी रवा, मिरची घेतली आहे, आलं आणि हे आहे 2 चमचा पोहे. पोहे भिजवून घ्यायचे, अगदी आपण कांदा पोहे करतो ना त्याच पद्धतीने भिजवून घ्यायचं. त्यामध्ये घालायचं छोटीशी वाटी ताक, कारण की आंबट लागण्यासाठी थोडंसं मीठ आणि हे चांगलं मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं मोठं मोठं बारीक करायचं. बारीक म्हणजे पेस्ट करायची नाही, थोडंसं मोठं करायचं. आणि आता ताटामध्ये काढून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा, हिरवीगार कोथिंबीर आणि ही सर्व साहित्य चांगलं मिक्स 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 करायचं. आणि नंतर हे आता गोले करून घेणार आहोत. म्हणजे आपण आज तयार करणार आहोत मका बॉल. मस्त टेस्टी, सायंकाळी छोटाशी भूक लागली किंवा सकाळी नाश्त्याला केला तरीसुद्धा चालतो बरं का. तर आता हे जरासं वेगळं करणार आहोत, तर तुम्हीच असेच गोळे करून तुम्ही केले तरीसुद्धा चालतात. तर आपल्याकडे चीज होतं शिल्लक, म्हणून हे चीज थोडंसं वापरून मी मका चीज बॉल केला आहे. मका ऑप्शनल आहे, असलं तर घाला, नसलं तरी सुद्धा चालतं, खूप छान टेस्टी लागतं बरं का. जेवढं होतं तेवढं मी चीज वापरलं आहे आणि बाकी थोडे शिल्लक होतं ते मी असेच बॉल केले आहेत, ते सुद्धा खूप सुंदर लागत होते. तर असे बॉल करून घ्यायचे, आतमध्ये चीज घालायचं, चीज नंतर वितळल्यानंतर छान लागतं. तर अशाच पद्धतीने मी गोल गोल बॉल केलेत. कमी तेलामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांना आवडेल असा पदार्थ तयार होतो बरं का हा. तर आता आपण हे करणार आहोत आप्पेच्या भांड्यामध्ये. आप्पेच्या भांड्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आणि तेल टाकून घेतल्यानंतर हे घालायचं एक एक करून बॉल. इतके छान लागतात. ह्याच्याबरोबर खाण्यासाठी कोणतीही चटणी, टमाटर चटणी, हिरवी चटणी, खोबऱ्या चटणी, कोणत्याही चटणीचा वापर नाही केला तरी चालतो, अशीच खूप छान टेस्टी लागते. तर बघा वातावरणसुद्धा सायंकाळचं झालं, पावसाचं वातावरण झालं छान असं. थोड्याच वेळानंतर पाऊस पडलाच होता आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये असे खमंग पदार्थ खायला खूप मजा येते. तर भाजायला थोडा वेळ लागतो, 15 मिनटं लागतात भाजण्यासाठी. मक्याचा असतो आणि लागताना सुद्धा कुरकुरीत लागतो. ह्यामध्ये रवा आहे, पोहेसुद्धा आहे आणि मक्का चांगला भाजला की कुरकुरीत असं लागतं. तर अल्टी पलटी अल्टी पलटी करून हे आता बॉल भाजून घ्यायचे सोनेरी रंगा होसपर्यंत. तो तुम्ही हे भाजण्यासाठी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतो, तुपामध्ये सुद्धा छान लागतात हे बॉल. तर तेल थोडंसं जास्त घातलं आहे आपण सर्व बाजूने भाजण्यासाठी.
तर बघा, इथे छान असं आपण बॉल आलटीपलटी करून भाजून घेत आहोत. जिथं भाजलं नाही तिथं भाजून घ्यायचं. त्यातलं चीजसुद्धा बाहेर असं छान छान येत होतं. तर तुम्हीसुद्धा घरामध्ये अशा पद्धतीने रेसिपी तयार केला आणि केल्यानंतर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर साध्या, सिंपल आणि झटपट होणाऱ्या रेसिपी असतात. कोणीही तयार करेल इतक्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी करण्याचा प्रयत्न करत असते. तर नवीन नवीन डिश करण्याचा प्रयत्न करत असते मी. तर हा आहे मी जरा इकडले तिकडले वस्तू वापरून हा बॉल तयार केला आहे आणि पहिल्यांदाच केलं आहे. पहिल्याच ह्याच्यामध्ये छान असा हा पदार्थ तयार झाला आहे. तर माझ्या मुलग्याला इतका आवडला की तो म्हणतो मला माझ्या डब्यासाठी हे दे. तर इतके छान हे तुम्ही सकाळी नाश्त्याला, मुलांच्या डब्यासाठी किंवा सायंकाळी भूक लागली की झटपट होणारी रेसिपी आहे बरं का. तर इतक्या आत बघा कांदा, तुम्ही आणि कोणत्याही भाज्या ह्यामध्ये ॲड करू शकता. कांदा आहे, मिरची आपण बारीक करताना घातली होती, आलं आहे, तर थोडंसं लसूणसुद्धा वापरलं तरी चालतो आणि कोणत्या तुम्हाला भाज्या आवडत असतील त्यासुद्धा भाज्या ॲड करू शकता. तर सोनेरी रंगा होईपर्यंत कुरकुरीत असं भाजून घेतलं आहे. खाण्यासाठी कुरुम कुरुम हा पदार्थ तयार झालता. गरमागरम चहा ओतून घेतला. संध्याकाळचे 5 वाजले होते आणि लगेचच झिरमी झिरमी पाऊस सुरू झालता इथं. आणि हा छान असा घट्ट मुट्ट गरमागरम चहा बरोबर नक्कीच हा पदार्थ एन्जॉय करा आणि sonali kitchen आपलं पाहत राहा. माझं चॅनल तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी 100% करा. मक्याचे पदार्थ भरपूर करता, ही रेसिपी करायला अजिबात विसरू नका. अगदी सोपी आहे, इन्स्टंट आहे, कोणीही तयार करेल इतकं सोपी आहे. रवा, पोहे आणि मक्यापासून 3 पदार्थापासून तयार होणारी ही डिश आहे. आणि हे छान मस्त असं गारवा वातावरण आणि ह्या छान असं वातावरणामध्ये आम्ही ही डिश खाल्ली आहे. गरमागरम चहा, गरमागरम आपले मक्का बॉल.